मंडळी, आगामी विधानसभांची घोषणा आता केव्हाही होऊ शकते अशी परिस्थिती Maharashtra त निर्माण झाली आहे. एकीकडे जागा वाटपावरून दोन्ही आघाड्यांमध्ये चर्चासत्र सुरू आहेत, तर दुसरीकडे नवे चेहरे शोधण्यासाठी पक्षांची लगबग देखील सुरू आहे. कारण Maharashtra त Shivsena आणि राष्ट्रवादीत झालेल्या बंडानंतर अनेक मतदारसंघात दोन्ही पक्षांवर नवे उमेदवार शोधण्याची वेळ आली आहे. म्हणजेच काय, तर राज्यातील प्रमुख पक्षांमध्ये झालेल्या फुटीमुळं तसंच घडवून आणलेल्या पक्षांतरामुळं मराठवाड्यातील शेहेचाळीस जागांपैकी जिंकलेल्या बावीस जागांवरील उमेदवार हे प्रमुख पक्षांना आता बदलावे लागणार आहेत. असं का, तर पक्ष फुटला त्यावेळी निम्मे उमेदवार शिंदेसोबत गेले, तर राष्ट्रवादीतले सुद्धा निम्मे उमेदवार अजित पवारांसोबत गेले. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर नवे उमेदवार शोधण्याची वेळ आली आहे. त्यामुळं दोन्ही पक्षांनी आता आपला जोर लावायला सुरुवात केली आहे. तर काही ठिकाणी इतर पक्षांनाही नवे सक्षम उमेदवार शोधावे लागणार आहेत, कारण ज्या जागांवरील उमेदवार सोबत आलेले नाही परंतु त्या जागा लढवायच्या असतील तर शिंदे आणि अजित पवारांनाही तिथं उमेदवार शोधणं भाग आहे. याचं सगळ्यात जास्त प्रमाण आहे ते मराठवाड्यात. म्हणूनच मराठवाड्यात फुटीनंतर कुठल्या पक्षाच्या जागा रिक्त झाल्या आहेत, कुठले नवे चेहरे मराठवाड्याचं नेतृत्व करण्यासाठी मैदानात उतरणार आणि या जागांमुळे मराठवाड्याचं राजकीय चित्र कशा प्रकारे बदलणार हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय Maharashtra. तर मंडळी, फक्त मराठवाड्याचा विचार करता मराठवाड्यात विधानसभेचे एकूण शेहेचाळीस मतदारसंघ येतात. यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे एकूण शेहेचाळीस मतदारसंघांपैकी तब्बल बावीस मतदारसंघांमध्ये आपल्याला आता नवे चेहरे पाहायला मिळणार आहेत. कदाचित यातले काही नवनिर्वाचित आमदार म्हणून आपलं नेतृत्व करतानाही दिसतील, पण एक मात्र खरं की या पक्षफुटीच्या निमित्तानं Maharashtra च्या राजकारणात आता नवे चेहरे प्रतिनिधित्व करताना दिसतील एवढं मात्र नक्की. आता या बावीस पैकी Shivsena च्या उद्धव ठाकरे गटास नऊ जागांवर तर शरद पवार यांना सहा ठिकाणी उमेदवार बदलावे लागतील असं एका अहवालातून स्पष्ट झालं आहे. त्या जागा कुठल्या आहेत हे आपण बघूयात. सुरुवातीला दोन हजार एकोणावीसची परिस्थिती म्हणजे Shivsena फुटीपूर्वीची परिस्थिती लक्षात घेतली तर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत Shivsena ला बारा जागांवर यश मिळालं होतं. मात्र पक्ष फुटला आणि मराठवाड्यात लढवलेल्या बारा जागांपैकी नऊ आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. या नऊ आमदारांमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर मध्यचे आमदार प्रदीप जयस्वाल, वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे, संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट, पैठणमधून आमदार असणारे मात्र आताचे विद्यमान खासदार संदीपान भुमरे, सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार हे पाच, तर धाराशिव जिल्ह्यातील परंडा विधानसभेचे आमदार तानाजी सावंत, उमरगा मतदारसंघाचे आमदार ज्ञानराज चौगुले, नांदेडमधील आमदार बालाजी कल्याणकर, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी मतदारसंघाचे संतोष बांगर हे जिंकलेले नऊ आमदार पक्षफुटीनंतर शिंदे गटात गेले. त्यामुळे या जिंकलेल्या नऊ जागांवर उद्धव ठाकरे यांचा उमेदवारांचा शोध सुरू आहे. यातील औरंगाबाद पश्चिम म्हणजे आमदार संजय शिरसाट यांच्या विरोधात लढण्यासाठी राजू शिंदे यांचा पक्षप्रवेश घडवून आणण्यात राजू शिंदे यांचा पक्षप्रवेश घडवून आणण्यात उद्धव ठाकरे यांना यश आलं आहे. हा मतदारसंघ राखीव असल्यामुळे चंद्रकांत खैरे हे देखील इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते.
त्यांनी तसं बोलूनही दाखवलं. मात्र उपमहापौर राजू शिंदे यांच्या पक्षप्रवेशानं चंद्रकांत खैरे यांच्या उमेदवारीवर पाणी फिरलं. उद्धव ठाकरे यांनी राजू शिंदे यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली नसली तरी त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याचं बोललं जात आहे. तर सिल्लोडमध्ये रिक्त झालेल्या जागेवर ठाकरे गटाचा शोध अजूनही संपलेला नाही. त्यात अब्दुल सत्तार यांचे सिल्लोड सोयगाव मतदारसंघात एक हाती वर्चस्व आहे. ते अपक्ष जरी उभे राहिले तरी सहज निवडून येतात असं चित्र या मतदारसंघाचं आहे. अशा परिस्थितीत Shivsena फुटीमुळं इथं ठाकरे गटाला वाव राहिलेला नाही. त्यामुळं ठाकरे गटाच्या नेत्यांचा सिल्लोडमधील उमेदवाराचा शोध अजूनही संपलेला नाहीये. परिणामी ही जागा महाविकास आघाडीत बदलली जाऊ शकते. इथं काँग्रेसला ही जागा सुटू शकते. या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध शिंदे सेना अशी लढत होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे महायुतीत या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. मागच्या वेळी प्रभाकरराव पालोदकर यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, त्यामुळे अब्दुल सत्तारांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं होतं. मात्र तरीही सत्तार निवडून आले. पालोदकर यावेळी देखील इच्छुक आहेत. तसंच दोन वेळा विधानसभा लढवलेले भाजपचे सुरेश बनकर हे देखील यावेळी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. मात्र सत्तार यांना डावलून भाजप हा मतदारसंघ मिळवणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली असल्यानं फुलंब्री मतदारसंघात भाजपला नवा उमेदवार शोधावा लागेल. या सुहास शिरसाट यांचं नाव सध्या चांगलंच चर्चेत आहे. तर याच मतदारसंघातून काँग्रेसतर्फे निवडणूक लढवणारे कल्याण काळे हे देखील खासदार झाल्यानं फुलंब्रीत काँग्रेसला देखील नव्या उमेदवाराचा शोध घ्यावा लागणार. इथं काँग्रेसकडून दोन वेळा लोकसभा लढवलेले विलास आवताडे यांचं नाव चर्चेत आहे. तर बीडमधील परळीतील पंकजा मुंडे यांची भाजपची जागा आता कमी होईल, कारण या मतदारसंघात आता राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होऊ शकते. अजित पवार गटाचे धनंजय मुंडे येथे विद्यमान आमदार असून ते सध्या महायुतीचा भाग आहेत. त्यामुळे ही जागा अजित पवार गटच लढवणार. महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरद पवार गट लढवतील. क्षीरसागर कुटुंबाचं नाव येथे चर्चेत आहे. तर बबन गीते हे देखील शरद पवार गटाकडून इथून विधानसभा लढवणार असल्याची चर्चा आहे. सध्या तरी शरद पवार यांनी इथला उमेदवार गुलदस्त्यात ठेवला आहे. आता मराठवाड्यातील नांदेडचा विचार केला तर अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे तसंच विधान परिषदेतील फुटीनंतर काँग्रेसला जिंकलेल्या तीन जागांवर उमेदवार बदलावे लागणार आहेत. हे उमेदवार कोण असणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. राज्याच्या राजकारणातील दुसरी फूट राष्ट्रवादीमध्ये घडवून आणण्यात आली. या फुटीमध्ये शरद पवार यांच्या गटात मराठवाड्यातील केवळ दोन आमदार राहिले, राजेश टोपे आणि संदीप क्षीरसागर हे दोन आमदार वगळता निवडून आलेले बीड जिल्ह्यातील माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके, आष्टीचे बाळासाहेब आजबे, धनंजय मुंडे, वसमतचे राजू नवघरे, अहमदपूरचे बाळासाहेब पाटील, अहमदपूरचे बाबासाहेब पाटील व उदगीरचे संजय बनसोडे हे सहाही आमदार अजित पवार यांच्यासोबत महायुतीत सामील झाले. म्हणून या सहा मतदारसंघात आता शरद पवार यांना नवे उमेदवार शोधावे लागणार आहेत. शिवाय Shivsena च्या शिंदे गटासही एक उमेदवार नवा द्यावा लागेल, कारण संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगरचे खासदार झाल्यानं त्यांच्या पैठण मतदारसंघात जागा रिक्त झाली आहे. परंतु इथं संदीपान भुमरे यांचे चिरंजीव निवडणुकीची तयारी करत असल्याचं चित्र आहे. त्यांचे चिरंजीव विलास भुमरे यांना उमेदवारी मिळेल असा दावाही केला जात आहे. त्यामुळे शिंदे यांना जास्त शोध घेण्याची गरज नाही.
तर मंडळी, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पक्षात पडलेली फूट आणि सोयीनुसार वाढलेली पक्षांतर यामुळं सक्षम उमेदवारांचा शोध घेणं सगळ्याच पक्षांसाठी मोठं आव्हान ठरत आहे. मात्र ही शोध मोहीम सुरू असल्यानं आता मराठवाड्यातील राजकारणाला चांगलीच गती प्राप्त होऊ लागली आहे. मराठवाड्यातील शेहेचाळीस मतदारसंघात भाजपचं वर्चस्व आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपला सोळा जागांवर यश मिळाले. जरांगे यांच्या आंदोलनानंतर मात्र हे वर्चस्व टिकवून धरण्याचं मोठं आव्हान भाजपच्या नेत्यांसमोर आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नुकतीच भाजपच्या कोर कमिटीची बैठकही घेण्यात आली. या बैठकीस रावसाहेब दानवे, डॉक्टर भागवत कराड यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. भाजपनं दोन हजार एकोणावीसमधील सर्व उमेदवार जशास तसे ठेवण्याचा निर्णय घेतला असला तरी भोकरमध्ये भाजपच्या उमेदवार म्हणून श्रीजया चव्हाण यांचं नाव पुढं केलं जात आहे. श्रीजया चव्हाण या अशोक चव्हाण यांच्या कन्या आहेत. श्रीजया चव्हाण ह्या गेल्या काही दिवसांपासून ॲक्टिव्ह राजकारणात दिसत आहेत. श्रीजया चव्हाण या गेल्या काही दिवसांपासून राजकारणात ॲक्टिव्ह दिसत आहेत. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा नांदेडमध्ये होती तेव्हा श्रीजया चव्हाण हिरारीने सहभागी होत्या. त्यांच्या काही दिवसांनी श्रीजया चव्हाण यांची भावी आमदार म्हणून बॅनर नांदेडमध्ये झळकले होते. त्यामुळे अशोक चव्हाण यांचा राजकीय वारसा आणि चव्हाण कुटुंबाची तिसरी पिढी राजकारणात येणार हे निश्चित झालं. त्यानंतर काही दिवसातच अशोक चव्हाण भाजपवासी झाले. ते सध्या राज्यसभेवर आहेत. त्यामुळे त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण यांना या मतदारसंघातून भाजप तिकीट देण्याची शक्यता आहे. एकंदरीतच मराठवाड्यातील शेहेचाळीस मतदारसंघांपैकी बावीस मतदारसंघांमध्ये नवे चेहरे निवडणूक लढवताना आपल्याला बघायला मिळणार आहेत. हे नवे चेहरे कोण असणार त्यातल्या काहींचे अपडेट आपण घेतलेच. उर्वरित चित्र काही दिवसात स्पष्ट होईलच. पण त्याआधी तुम्ही सांगा, तुमच्या मतदारसंघात कुठल्या नव्या चेहऱ्याचा आमदार तुम्हाला हवा आहे? कोण ठरणार तुमचा प्रतिनिधी? कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय Maharashtra.